सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या घरात अन्न का कमी पडतं? धान्य का टिकत नाही? स्वयंपाकघरात किती भरभराट केली तरी अचानक रिकामेपणा का जाणवतो? अन्नाची कमतरता का भासते? यामागचं रहस्य आपल्याला माहिती आहे का? प्रत्येक घरामध्ये एक अदृश्य शक्ती असते जी अन्न, धान्य, धन आणि समृद्धीवर थेट परिणाम करते. ही शक्ती प्रसन्न झाली घरात अन्नाचा कधीही अभाव राहत नाही, पण नाराज झाली तर भरलेली भांडेही रिकामी पडू लागतात. आणि ही शक्ती म्हणजे विश्वातील अन्नाची अधिष्ठात्री, स्वतः शंकराला भिक्षा देणारी देवी अन्नपूर्णा. आज आपण जाणून घेणार आहोत अन्नपूर्णा अर्चना कधी करावी, कसे करावे आणि तिच्या अर्चनेने कोणते चमत्कारिक बदल घडतात. चला तर सुरुवात करूया देवी अन्नपूर्णेच्या दिव्य महिमाचा त्या अद्भुत प्रवासाला. पुराणात एक अद्भुत कथा सांगितलेली आहे, ती मी इथं सांगते. एकदा भगवान शिवा महादेवाने देवी पार्वतीला सांगितलं की या जगात सर्व काही माया आहे, अन्नसुद्धा माया आहे. हे ऐकता देवीने विचार केला, जर अन्न माया असेल मग सृष्टीत अन्नाची गरज काय? आणि देवी क्षणभरात सृष्टीतलं सर्व अन्न अदृश्य करून टाकते आणि काही तासातच सृष्टी भुकेने व्याकुळ होते. देव, ऋषी, मानव सर्वावर दुष्काळ आणि संकट कोसळते. आणि जेव्हा स्वतः भगवान शंकरांनाही भिक्षा मागावी लागते तेव्हा देवी अन्नपूर्णा प्रगट होते. तिच्या कृपेने पुन्हा जगात अन्नप्रवाह सुरू होतो. म्हणूनच शिव स्वतः म्हणाले, अन्नाविना धर्म नाही. आणि म्हणूनच अन्नपूर्णा अर्चना हे फक्त पूजन नाही, ते जीवनाचे मूलभूत शक्तीची कृतज्ञता आहे. पण एवढ्यावरच थांबत नाही. घरात सतत अन्न कमी भासत असेल, धान्य टिकत नसेल, खर्च वाढत असेल, कुटुंबात वाद, तणाव, ताणतणाव वाढत असतील, आपण शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा, नवरात्रीतील अष्टमी किंवा नवमी या दिवशी अन्नपूर्णा अर्चना करावी. तसं तर हे मार्गशीर्ष महिन्यात मार्गशीर्ष पौर्णिमेला ही अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा हा अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस मानलेला आहे. चला तर मग आपण घरगुती पूजा सोप्या पद्धतीने कशी करूया. सकाळी आपण स्वयंपाकघर स्वच्छ करून तिथं आपण झाडून पुसून आणि पाण्याने शुद्ध करून घ्यायची. अन्नपूर्णा देवीचे चित्र किंवा मूर्ती किंवा फोटो काही पण, पण काय काशी विश्वनाथासोबतचे रूप जर असलं तर ते अतिउत्तमच असते. ते आपण घ्यायचं, त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. आपण स्वयंपाकघरात तरी ही पूजा अर्चना मांडायची अन्नपूर्णेची, किंवा देवाघराच्या जवळ जरी मांडली तरी चालते, दोन्ही ठिकाणी चालतं, कुठेही मांडले तर. पण आपण करताना अन्नपूर्णा देवी ही एक डिश घ्यायची, पितळाची किंवा तांब्याची घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अन्नपूर्णा ठेवायची, कारण तांदूळ हे देवीचं आवडतं मानलेलं आहे.
धूप, हळदी, फुलं, कुंकू, ओटी, अन्नपूर्णेची ओटीसुद्धा भरायची. धूप, दीप, नैवेद्य, तिळाचा तेल लावायचा किंवा तुपाचा दिवा लावायचा. दोन्ही लावला तर तर अतिउत्तमच आहे. नंतर आपण मंत्र जपायचं. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरप्रिय वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षान देहीच पार्वती. हा मंत्र आपल्याला अन्न तर देतो, संपत्ती देतो, त्याचबरोबर कुटुंबात समाधान, एकता आणि घरातील सात्विक ऊर्जा वाढवतो. या मंत्राचं स्पंदन स्वयंपाकघरातील ऊर्जा शुद्ध करतं. आपण हे त्याच्यानंतर आपण देवी अन्नपूर्णेचं स्तोत्र पण असतं, स्तोत्र म्हणायचं आणि पूजा अर्चना सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपण आरती पण करायची. नैवेद्य काय दाखवायचं? शिरा, खीर, पुरण अर्पण करायचं. कोणतंही एक नैवेद्य आपल्याला जे अवेलेबल होतं, जे करता येतं ते आपण नैवेद्य अर्पण करायचं, गोड पदार्थ. कारण देवी अन्नमय आहे आणि लक्षात ठेवायचं की अन्नाची नासधूस कधी करू नये, हे या पूजन अर्चनेचं अत्यंत महत्त्वाचं तत्व आहे. त्याच्यानंतर आपण मी आधीच सांगितलं की आपण हे कुठेही करता येते. समजा आपल्याला स्वयंपाकघरात करायचं असलं तर आपल्या स्वयंपाकघर अगदी धुवून पुसून स्वच्छ ठेवायचं. गॅस चुलीजवळ सगळीकडे स्वच्छता, आपण स्वच्छ गॅस, शेगडी सगळं सगळं पुसून घ्यायचं. आणि आपण मला अजून एक सांगायचं राहिलं की आपण पूजा अर्चना करताना अन्नपूर्णेची गंगाजल वापरायचं आणि स्वयंपाकघरातसुद्धा गंगाजलचा वापर करून शुद्ध करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण देवी, मी आधीच सांगितलेलं की देवीला खणानारायण ओटी भरली तरी चालेल किंवा तांदळाची ओटी जरी ठेवली तरी चालेल. धूप, दीप, नैवेद्य, घंटा वाजून आरती करायची. त्याच्यामुळे घंटा वाजल्यामुळे काय होते, सकारात्मक कंपन निर्माण होतं. आणि अजून आपण संकल्प हातात फुलं अक्षता घेऊन संकल्प करायचा की आज मी अन्नपूर्णा मातेचे पूजन अर्चन करीत आहे, घरात आज कधीही अन्नाचा अभाव पडू नये अशी विनंती देवी अन्नपूर्णेला करायची. आणि त्याच्यानंतर आपण मंत्र म्हणायचा. अजून एकदा मी मंत्र सांगते तो की अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरप्रिय वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षान देहीच पार्वती. हे डबल मी सांगितलेला आहे मंत्र. हा मंत्र 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा आपण म्हणावा. त्याच्यानंतर आपण हे अन्नपूर्णा स्तोत्र वाचायचं, अन्नपूर्णेची आरती करायची किंवा अजून एक मंत्र म्हणायचा, ओम अन्नपूर्णे नमा हा मंत्र म्हणायचा आणि अन्नपूर्णेची आरतीसुद्धा असते, ती अन्नपूर्णेची आरती आपण म्हणायची. हे शक्यतो आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला केलं तर अतिउत्तमच असतं, कारण मार्गशीर्ष पौर्णिमा अन्नपूर्णा देवीची जयंती असते, जन्मदिवस मानलेला आहे. समजा आपल्याला त्यावेळेस नाही जमलं तर आपण मंगळवार, शुक्रवार, कोणत्याही एक शुभ दिवस बघून पौर्णिमा त्या दिवशी आपण ही पूजा करायची. तसं तर दररोज डेली केली तर अतिउत्तमच आहे, डेली पूजा करायची. देवघरात आपण अन्नपूर्णेची मूर्ती ठेवायची, पितळेची किंवा तांब्याची कोणतीही आपल्याला आहे ती अन्नपूर्णेची ठेवायची आणि दररोज आपण पूजा पण करायची.
ह्याच्याने काय होतं की म्हणजे पूजा आपण हे ह्याच्या केल्या नैवेद्य सर्वांना तो वाटायचा आपल्या घरातमध्ये आणि अन्न म्हणजे देव हे भाव ठेवून आपण अन्न वाटायचं, कारण का अन्नाची नासधूस कधीही करू नये हे देवीचे मुख्य, अन्नपूर्णा देवीचे मुख्य तत्व आहे, मी आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला फायदे पण असतात, कारण कोणतेही व्रत वैकल्य आपण केलो, पूजा अर्चना, देवपूजा सगळे कोणते आपण केलो, शुभ कार्य केलं तर त्याचे आपल्याला शुभ फायदे पण असतात. फायदे बघूयात आपण. घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीचे मुख्य स्वरूपच अन्नाची देवता आहे. त्याची पूजा अर्चना केल्यामुळे काय होते, घरामध्ये धान्याची, संपत्तीची सुद्धा वाढ होते. कधी आर्थिक तंगी येत नाही. कुटुंबामध्ये ऐक्य वाढतं, प्रेम वाढतं. अन्नपूर्णा म्हणजे काय, अन्नाद्वारे समाधान देणारी. कुटुंबात भांडण, वाद, रोग, रुसवे कमी होतात आणि समाधान, शांतता वाढते. आणि सगळ्यात काय महत्त्वाचं की स्त्री शक्तीचा आशीर्वाद मिळतो. अन्नपूर्णा ही माता काय देवी ही माता पार्वतीचे संपन्न रूप आहे. त्याच्यामुळे स्त्रियांना प्रसन्नता, आरोग्य, सौभाग्य आणि मनशांतीसुद्धा लाभते. घरातील मातृशक्ती मजबूत होते. अन्नाशी संबंधित दोषसुद्धा दूर होतात. घरात अन्न वाया जाणं, अन्नावर मतभेद होणं, जेवणाच्या वेळी घरात नकारात्मकता असणं, हे सर्व दोष कमी होतात. अन्नाचे महत्त्व जाणवते आणि घरात सात्विकता वाढते. त्याच्यानंतरचा आपण फायदा बघूयात. हे काय, व्यापार व्यवसाय स्थिरता येते. म्हणजे काय, जे लोक अन्नाशी संबंधित व्यवसाय करतात म्हणजे हॉटेल, केटरिंग, कृषी काम, दुकान यांना हे जर पूजा अर्चना केली अन्नपूर्णेची तर प्रचंड प्रमाणात लाभ होतो, ग्राहक वाढ दिसते आणि व्यवसायातले अडथळे सुद्धा दूर होतात. त्याच्यानंतर आपल्याला ही कसं मानसिक शांती, स्थिर बुद्धी, आत्मविश्वास वाढतो, will power वाढते आपली. आणि हे देव अर्चना, अन्नपूर्णा देवीची अर्चना केल्यामुळे मनातील अस्थिरता, भीती, काळजी नष्ट होते, सकारात्मकता वाढते, धनलाभ, अचानक धनलाभ सुद्धा होतो, शुभ प्रसंग, आनंददायक बातम्या येतात, नवीन संधी मिळते आपल्याला. जर आपण त्याच्याची इच्छुक असला तर ती नवीन संधीसुद्धा आपल्याला मिळते. ह्याच्यामुळे मुलाच्या शिक्षणातसुद्धा प्रगती होते, कारण अन्नपूर्णा देवी ज्ञानाची दात्रीसुद्धा म्हणलेला आहे. मुलांचा अभ्यासात लक्ष लागतं, बुद्धिमत्ता, एकाग्रता वाढते. आणि अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे काय, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्यदोष कमी होतात. अन्नपूर्णा पूजन अर्चनेने जुने ग्रह कलर, नकारात्मक ऊर्जा, वाईट ग्रहदोष कमी होतात. घर आपलं ऊर्जावान होतं, सात्विक बनतं. अन्नाचा सन्मान व अन्नदानाची प्रेरणा आपल्याला अन्नपूर्णेच्या पूजना अर्चनामुळे मिळते. अन्नदानाची सवयसुद्धा निर्माण होते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला प्रचंड पुण्य मिळतं, कारण अन्नदान हे श्रेष्ठ दान मानलेलं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण देवाची माहिती जितकी आपण पसरू तितकी कृपा आपल्यावर अधिक वाढते. माता अन्नपूर्णा ही अन्नाची देवता तर आहेच आहे, त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या संस्कृतीची आणि आपल्या उदरनिर्वाहाची खरी राखणदार आहे. तिच्या अर्चनेने घरात भरभराट, समाधान, सुखाची ऊब कायम राहते. आपली संस्कृती, आपली परंपरा फक्त आपल्या घरापुरतीच मर्यादित न राहो, ती सर्व जगभर पसरू दे.
म्हणजे माता अन्नपूर्णा.